हे आहेत का इथे? गेले घाबरून? मॅडम, मॅडम, काय करता तुम्ही? कसला? नवऱ्यांचं काय पॅरालिसिस झालो का आज बुद्धीला? काय गेले घरी जाऊन त्यांना सोडायचं नाही आता. तुम्ही राहिले असते तर मी जिंकली असती. सांगायचं त्यांना, माझा निरोप द्या, नाही तर उद्या मला भेटायला नका पाठव. नाव सांगा.
ईशा सिद्धेश भगत.
सिद्धेश भगत. ओके, ईशा सिद्धेश भगत. ते काय करतात?
जॉब करतात.
काय कंपनी?
केमिस्ट आहेत, केमिस्ट.
केमिस्ट. बऱ्याच गोळ्या दिलेल्या असतात लोकांना मला.
नाही नाही.
हा, मग आता तुमचं लव्ह मॅरेज आहे? येस. बऱ्याच चेहऱ्यांवर लव्ह मॅरेज लिहिलेलं असतं, ते चुकत नाहीत आपल्या डोळ्यातून अजिबात. आणि काही बिचारे कोरडवाहू असतात, त्यांचा चेहराच बोंब मारतो, अरेंज मॅरेज काय अशी आली या भोगाशी. देवा भाऊ, तुम्ही नाही, अजिबात नाही. तुमचा चेहरा इतका हसरा आहे ना, तुम्ही दुसऱ्यांना प्रेरणादायी आहे. आणि मॅडमांचा तो तुमच्यापेक्षा हसरा आहे, कारण तुमच्यापेक्षा डबलचा हास्य त्यांचं आहे. तुम्ही रडू नका कोपऱ्यात. बरं, ते केमिस्ट, तुम्ही शॉप, पण जमलं कसं? तुमचं माहेर कुठचं आहे? आणि ते रेडीतच रेडी गेम झालाय विषय. मग जे प्रपोज केलं होतं, ओंकार आहे का तू कान देऊन? प्रपोज त्यांनीच केलं असेल तुम्हाला. अशी दुर्बुद्धी सुचते मला, सॉरी. बरं, त्यांनी प्रपोज केल्यानंतर तुम्ही किती दिवसांना त्यांना यस म्हटलं होतं?
लगेच.
लगेच म्हणजे वाटच बघत होते, ये रे ये नकार तुला का पाहिजे? हे वाटच बघत होत्या त्या, कधी एकदाचा येतं सिलेक्शन होतं. आता त्यांच्यासाठी गाणं म्हणा मग. सिद्धेश ना? वा, किती सुंदर नाव आहे सिद्धेश. आणि तुमचं?
ईशा.
ईशा. ईशा सिद्धेश, वा सुंदर. मग काय उखाणा सोपं, चला.
ऐका ऐका.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर.
हे बघा, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, खोबऱ्याच्या नाही, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. पुढे.
सिद्धेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
सिद्धेश रावांनी दिला यांना सौभाग्याचा आहेर. सुंदर सुंदर, टाळ्या वाजवा. सौभाग्याचा आहेर म्हणजे सर्वात मोठी देणगी आहे. आणि ईशा मॅडम खूप छान खेळत होत्या, पण दुर्दैवाने आता काय आली अबू कशी बसा खाली. ओके.